भारत यापुढेही रशियाकडून तेल खरेदी करत राहणार असल्याचं केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी स्पष्ट केलं आहे. तेल कोणत्या देशाकडून खरेदी करायचं याचा निर्णय हा पूर्णपणे राष्ट्रीय हित लक्षात घेऊन घेतला जाईल, असं त्या म्हणाल्या. एका खाजगी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्या बोलत होत्या. वस्तू आणि सेवा करामध्ये नव्याने करण्यात आलेल्या बदलांमुळे आणि नव्या दोन स्तरांमुळे नागरिकांची क्रयशक्ती वृद्धिंगत होईल आणि त्यामुळे भांडवली खर्चावर कोणताही परिणाम होणार नाही, असा विश्वास निर्मला सीतारामन यांनी व्यक्त केला आहे. नव्या कररचनेमुळे वस्तू आणि सेवा करातील नव्याण्णव टक्के वस्तू आणि सेवा कर तर शून्य किंवा पाच किंवा अठरा टक्के रचनेमध्ये आले आहेत. पेट्रोलियम आणि अल्कोहोल उत्पादने मात्र जीएसटीच्या बाहेर राहतील, असे त्यांनी सांगितलं. अमेरिकेने लादलेल्या नव्या करांमुळे प्रभावित झालेल्या निर्यात उत्पादनकर्त्यांना सहाय्य करण्याबाबत सरकार उपाययोजना करण्यावर काम करत आहे. त्यासाठी निर्यात उत्पादनकारांकरता पॅकेजचा विचार सुरू आहे, असं त्यांनी सांगितलं.